काय मग गेला नाही का आज फिरायला कुठे मामाच्या गावाला बिबाला?
कुठल्या मामाच्या गावाला जाती?
का?
अगं का म्हणजे असंच मामाचं गाव हेच नशिबातच नाही ग. सगळी जाते ती मामाच्या गावाला, मामाच्या गावाला आंबं खायला, रस खायला, मटण खायला, पण माझ्या नशिबात मामाचं नाही. म्हणजे हाय तर मामा. माझ्या आईला 4 बहिणी आणि 2 भाऊ आहेत, पण मामाचं असं ते गोड कौतुकच राहिलं नाही. तर त्याचं कारण, तू कारण विचारती, कारण का?
का बरं, कारण काय?
काय झालं माहीत आहे का? माझ्या आईचं ज्यावेळेस लग्न झालं ना त्यावेळेस माझी आई लहानच होती, लय लहान होती वाटतं. मग माझ्या आईला कुठं दिले, इकडं मंगळवेढ्याच्या तिकडं हुलजती म्हणून गाव आहे, त्या हुलजतीच्या तिकडं आईला दिलं. मग माझ्या वडिलांना काय केलं, लग्न झालं की माझ्या वडील आईला घेतलं आणि इथं माळीनगरमध्ये येऊन राहिलं. इथं ना माझी आई 35-40 वर्षे एका मालकाच्यातच राहिली होती. मग हां, मग तिथं आमच्या आईला मग माझी आई लहानच म्हणजे होती. परत ना मग तिथंच असताना माझ्या आईला आम्ही चौघजण झालो. मला थोरली बहीण आहे, मोठा 2 नंबरचा भाऊ आहे, 1 नंबरची बहीण, 2 नंबरचा भाऊ, 3 नंबरचा बी भाऊ आहे आणि चौथ्या नंबरची मी आहे.
होय.
मग असताना असं <clears throat> काय झालं, मग माझ्या म्हणजे मामाचं लग्न जमलं वाटतं. धाकट्या म्हणजे 2 किती 5 नंबरचा मामा होता वाटतं. मग पहिलं कसं ते 15 रुपयाचं पत्र होतं ग, पत्र यायचं किंवा ती तार यायची. मग ही तर कुठं माळीनगरमध्ये पत्र आलं. मग पत्र आलं आणि ते आमच्या म्हणजे आईला दिलं त्या मालकाने ज्यांच्यात राहिला होती, ती भागवताची म्हणून आहे ती माळीनगरला बामणाची, त्यांच्यात आई राहिला होती. <clears throat> सालानं होती 35-40 वर्ष आईनं त्यांच्यात काढली होती. बघा आजकाल कोण सालानं राहतंय का इतक्या दिवस, 4 दिवस टिकत नाही ती. 40 वर्ष म्हणजे जोक आहे काय. माझी आई तिथं राहिली होती. मग तिथं त्यांच्यात पत्र आल्यावर की भावाचं लग्न आहे आणि तू ये म्हणून लग्नाला. मग माझ्या आई लग्नाला म्हणून गेली इथून. लग्नाला गेली आणि तिथं मग सगळी तयारी झालेली आईच्या भावाची, म्हणजे कोणाची, माझ्या मामाची.
मामाची, हां.
आणि सगळी तयारी झालती. आणि पहिलं कसं ती पोळ्या वगैरे करायची ना, असं खीर करायची, पोळ्या करायची, असलं काय काय होतं. आता कुठं कुठं पाची पकवान निघले, लाडू आणि हे असलं. पहिलं जेवण म्हणजे वेगळं होतं खेड्यागावचं. पोळ्या आणि 5 दिवस लग्न असायचं. 5 दिवस असं. आणि सगळं शिजवलेलं अन्न, हळदीची तयारी, लग्नाची तयारी झालेली. आणि बैलगाडीनं वरात यायचं असं, बैलगाडीनं सगळी लोक बैलगाडीनं पाहुणे रावळे आलेले. माझ्या आईचं गाव कुठं, इथं पारे म्हणून गाव आहे, सांगोल्याच्या पुढच्या बाजूला पारे म्हणून गाव आहे. मग अकलून पहिले कधी तरच एक इष्टी असायची आणि किंवा चालत बैलगाडीनं जायला लागायचं.
आणि मग माझ्या आई वडील गेली लग्नाला. मग आम्ही कुठे लहान लहान होतो, नाही मी तर पोटातच होती आईच्या, आणि ही तिघंजण होते. आणि बहीण किती 9 वर्षाची होती वाटतं, 9च, तिला 10 पण वर्ष झाली नव्हती माझ्या बहिणीला. <clears throat> आणि ती भावाचं, आईच्या भावाचं लग्नच मोडलं. सगळं अन्न बिन्न शिजवलेलं, लोकच ती नवरीच घेऊन आली नाही ती की अगं माणसं. मग आता काय करायचं काय करायचं. मग ती पहिल्या गावची अशी खेडेगावची लोकं लई येडी होती. मग आईला म्हणायला लागली, दी तुझी पोरगी, दी तुझी पोरगी. आणि पहिली प्रथा कशी होती, मामाला द्यायची भाची. त्या खेडेगावांनी पहिलं लय चालायचं, आत्ता आत्ता जरा मोडीला आलंय बघ. नाहीतर ना असं मला जसं कळतं ना, माझ्या बरोबरच्या पण पोरी लय मामालाच दिले त्या. आणि ती सगळी म्हणायची, दे आता तुझी, दी पोरगी. मग माझी आई लय रडायची, म्हणायची मी चालली माझ्या माझ्या घरी, माझी पोरगी लग्नाला आली नाही, मला काय असं याड लावू नका, असं तसं. तर नाही म्हणली, तुला जर आईबापाचं घरदार बघायचं असेल तर भाव म्हणून चालवायचं असेल तर तुला पोरगी द्यावं लागल. आणि मामा लय मोठा, आता मामाचं लग्न आणि ही किती भाची केवढी होती. मग ही माझी आत्ताची बहीण आहे, या बहिणीची कहाणी सांगते. आणि <clears throat> मग आमच्या वडिलाला काय केलं त्या लोकांनी, दारू पाजली खेड्यातल्या त्या माणसांनी. आणि त्या असं लांब नेलं गाव, तसलं गावठाण असायचं गावठाण, आणि त्या गावठाणात नेलं आणि दारू पाजली आणि सगळ्यांनी भोवतानी गोळा होऊन वडिलाला भूल पाडली आमच्या. आणि होय म्हणलं वडील दारूच्या निशात. <clears throat> आणि कुठलं तिथनं आली तशी लगेच पोरीला लय डायरेक्ट ते बहिणीला काय म्हणजे काहीच कळत नव्हतं, त्या बाहुल्यावरच उभा केली की अगं. हो, तिला तर काहीच कळत नव्हतं बहिणीला. आणि बाहुल्यावरच उभा केली आणि लावलं लग्न. आणि काय तवा मग पोरगी <clears throat> तिथंच मग ती बहीण आमची ठेवली, म्हणजे आमच्या आजीजवळ. कुणाजवळ? आईच्या आईजवळ. मामा आणि ती मग आजीच झाली की ती आमची आईची आई. आणि मग जसजशी आमची बहीण मोठी होईल तशी होईल तशी, मग आता किती जर केलं तर मामा मोठाच होता. आणि परत परत पटनात झालं, पटनात झालं. <clears throat> बहिणीला काही कळायचं नाही. मग बहिणी इकडेच यायची सारखी, मारायची हाणायची. मग असं करत करत ती शेवट मामानं बघ दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केलं. मग आमच्या आईनं मस्त इथं माळशिरसमध्ये कोर्ट कचेरी लई तारखा खेळली, तारखा खेळली नांदव म्हणून भावासंग. पण भाऊ म्हणला नाही मला नांदवायचीच नाही, नांदवायचीच नाही. आणि दुसरी दुसरी जी बायको केली ना, तर ती बी माझी चुलत बहीणच आहे, चुलत बी न मावस बी. तर तिची तो आता परतच्या भागात त्या बहिणीची कहाणी सांगते, म्हणजे कोणाची, माझ्या बहिणीच्या सवतीची. आणि मग बघ ते ती तसं झालं, कोर्ट कचेरी खेळली, शेवट सोडचिट्टी म्हणजे ती म्हणला नाहीच मला सोडचिट्टी द्यायची. आणि कशाचं काय मग तिथनं जी म्हणजे आम्हाला कळतंय. मग परत माझा जन्म झाला. माझा जन्म झाल्यावर मला कळत होतं माझ्या आईनं सगळं ढवा जेवण ती वटभरण लय मोठं केलं, ती पण मला आठवतंय तवाच्या त्या परिस्थितीत. तरी पण ती भावानं म्हणजे मामानं आमच्या बहिणीला नांदवलीच नाही बघ. <clears throat> नांदवली नाही. मग कोर्ट कचेरी खेळून ती शेवट सोडचिट्टी घेतली. आणि बहीण आता मग <clears throat> इथंच आईवडिलाजवळच लय दिवस करून खात होती. मग ती काय थोडं तेव्हा 2,500 रुपये दिलं तर 2,500 म्हणजे तवाच्या काळात लय झालं सोडचिट्टीला. मग त्या 2,500 रुपयात 1 एकर जमीन घेऊन दिली बहिणीला आईनं. म्हणली उद्याचं कोणाचं कोण भाव आणि कोणाच्या भावजाया, म्हणली बाई तुझ्याकडे पैसे आहेत तेवढ्याच <clears throat> तुला 1 एकर जमीन घेऊन देते. मग आईनं काय थोडंफार पैसे घातलं आणि 1 एकर तिला घेऊन दिला. मग आता त्या एकराचं बघ लय किंमत झाली आता. <clears throat> आणि मग असं करत करत मग त्या बहिणीच्या पायात बघ ती येणं जाणं बी तुटलं. मग मामा बी नाही, 4 मावश्या होत्या. मग ते 4 मावश्या त्याच भावाच्या बाजूने, आईला कोण बोलतच नव्हतं. मग आम्हाला हे कळलं तरी म्हणजे अजून बी आहे त्या मावश्या, पण अजून पण त्या मावश्यांचं आम्हाला हेच नाही, म्हणजे ओळख पाळखच नसल्यासारखं. भाऊ बी आहेत म्हणजे त्यांची पोरं. आणि आत्ता एक मामा वारला मध्ये थोरला, आणि बहिणीचा नवरा आहे ते आहे अजून, पण ती पण आता घायला आलाय. पण ह्या बहिणीच्या पायात बघ, बहिणीच्या पायात म्हणजे <clears throat> मामा तुटलं, मावश्या तुटल्या, सगळं जनगात तुटलं. आणि कुठं कुठल्या कोणाच्या मामाच्या गावाला जाते सांग. तर मित्रांनो बघा माझ्या बहिणीची आणि आईची अशी कहाणी झाली या. तर पुढील भागात तुम्हाला मी माझ्या बहिणीची आणि म्हणजे चुलत्यांची, माझ्या वडिलाची कहाणी सांगेन. तर माझा ब्लॉग असाच बघा, तू कट कर. माझा ब्लॉग असाच बघा आणि मी तुम्हाला पुढल्या वेळेस माझ्या चुलत्याची कहाणी सांगेल. चुलत्यानं काय काय कारनामं केल्या तर ते. माझ्या पण वडिलांना 3 भाऊ आहेत, म्हणजे मला 3 चुलता आहेत. तर चुलत्यांनी काय काय केलं आणि चुलत्यानंच म्हणजे मामाला पोरगी दिली, ती बी बहिणीचीच केली. माझी आई आणि बहीण सख्या बहिणी सख्या जावा झाल्या. मग हे कर्तव्य आहे का चुलत्यानं बहिणीत? मग एखादा चुलता काय म्हणला असता, माझ्या भावाची काय आणि माझी पोरगी काय एकच झाली. मग त्या भावाची सोडून दिली पोरगी आणि आता माझी पोरगी तुला कशी देऊ, असा सुद्धा भाऊ म्हणला नाही. मग आता ह्याचा पुढील भाग तुम्हाला सांगेन मी.
बाय
बाय. बघत राहावा असाच पुढचा भाग ऐकण्यासाठी हा भाग पूर्ण बघा.